बघा, जेवण केलेलं होतं तरी मला निशांनी खायला लावलं का तू टेस्ट घे म्हणून.
एक बाईट खावा म्हण नाही म्हटलं.
हो.
<laughs>
आणि
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मंडळी,
आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy तर आता आम्ही तर धडाकाच लावलाय रेसिपीचा.
recipe.
<laughs> तर सध्या मम्मीचाही मूड खूप चांगला आहे. तर आज मम्मी खूप छान अशी गोष्ट बनवणार आहे, म्हणजे तुम्ही नाश्त्याला, मुलांच्या टिफिनला, तर आमचा आज मस्त अजून एक पोट भरून नाश्ता होणार आहे. आणि राहिला प्रश्न उन्हाळी काही दाखवायचा, तर ना मध्ये मध्ये थोडंसं आभट वगैरे येतं ना, म्हणून थोडंसं हे करते. तर
अजून प्रॉपर उन्हाळा लागलाच नाही, त्याच्यामुळे वस्तू बनवायला आपल्याला मूड नाहीये ना, ऊनच नाही ना, ते वाळायला ऊन पाहिजे कडक.
हां, तर आज मम्मी काय बनवणार आहे?
आज आपण पावापासून चीज चिल्ली टोस्ट बनवणार आहे, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी काही जास्त आपल्याला साहित्य लागत नाही, मेयोनीज वगैरे ते आपल्या घरात असतो, कांदा, शिमला मिरची आणि आपल्याकडं क्यूब पण असतात आपले याचे चीजचे, आणि अमूलचं हे तर असतंच आपल्याकडचे हे बटर, तर ते जे जे योग्य राहतं ते ते आपण ठेवतोच घरामध्ये.
फ्रेश क्रीम पण राहते, चीजचे, बटर.
त्याच्याकरता जे जे लागणारं साहित्य ते ते मी तुम्हाला दाखवते. चला.
तर पावांपासून कसा उपयोग करायचा म्हणजे, तर मम्मी ना आता हे कसं कापणार आहे, याचा उपयोग कसा करणार आहे, नाश्त्याला अप्रतिम हा पदार्थ लागतो. तर तुम्ही आता मम्मी सांगेल याच्यासाठी काय काय लागतं, मम्मीने काय काय म्हणजे तयारी करून ठेवलेली आहे.
तर मी 6 ब्रेड पाव आणलेले आहेत बेकरीतनं.
पाव,
त्याच्यासाठी बघा, हा कांदा एक कापून ठेवला, 2 बारीक मिरच्या कापल्या आणि एक पूर्ण मोठी शिमला होती ती कापली, थोडीशी कोथिंबीर आहे आणि आपले हे क्यूब आहे याचे चीजचे, आणि त्याच्यासाठी लागलेलं आहे अमूल आपलं बटर आहे आणि हे फ्रेश क्रीम लागेल आणि हे मेयोनीज लागेल.
बारीक चीज, बटर, फ्रेश क्रीम, मेयोनीज
तर ही चिल्ली पण लागेल वरतून टाकलं एकदम भारी दिसण्यासाठी. आणि याच्यावर आपल्याला हे क्यूब आपल्याला किसायचे आहे.
किसून घ्यायचे.
तर हे साहित्य मी आता तयार करते आणि तुम्हाला दाखवते. बाउल घेतलेला आहे, या बाउलमध्ये आपल्याला सगळं मिश्रण करायचं आहे. बघा, एक कांदा कापला, बारीक कट करून घेतला. आपली बारीक हिरव्या मिरच्या आहेत, जास्त तिखट नाही आहे म्हणून घेतलेल्या आहे. 2 बारीक मिरच्या घेतल्या आणि ही ढोबळी मिरची पूर्ण घेतली, छान लागते याची टेस्ट म्हणून पूर्ण घेतली आहे.
ढोबळी मिरची,
आता आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये हाताला जाळी लागली त्याच्यामुळे माझ्या हाताला हे बांधलेलं आहे मी.
बँडेज लावले म्हणून.
हो, आपल्याला हे किसायचं आहे आता,
आता हे सर्व किसून घेईल मम्मी. हे चीज आहे ना, आपण डायरेक्टली मोठे आणू शकतो, पण आज मी क्यूब आणल्या आणि चीजचा काय एवढा वापर होत नाही.
पडलेलंच राहतं ते.
तर सगळं किसून घ्यायचं.
तर बघा, आपलं हे किसून झालेलं आहे. 3 क्यूब मी किसलेलं आहे यात. आपल्याला आता हे मेयोनीज आहे, मेयोनीज टाकायचं आहे.
मेयोनीज,
ते मेयोनीज खूप छान लागतं ते garlic bread,
Garlic cheese chilli toast.
cheese chilli, याला गार्लिक ब्रेड पण करतात ना ते.
ब्रेड असतो. फ्रेश क्रीम, आपण फ्रेश क्रीमचा वापर करू आता.
एक ते 1.5 चम्मच टाकायचं ते. आणि हे सगळं आता आपल्याला फेटायचंय.
बटर.
थोडीशी आपल्याला चिल्ली फ्लेक्स टाकायची.
ओके, आता व्यवस्थित हलवून घेऊ आपण. हे सगळं व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचं आहे.
हो, मस्तपैकी फेटून झालंय. अजून आपल्याला याच्यात हे टाकायचं, अमूल
बटर ॲड करायचं आहे आणि नॉर्मल थोडं मीठ.
बटर ॲड करायचंय. पण हे पूर्ण आपल्याला फेटल्याशिवाय ते टाकायचं नाही आणि त्याला चवीनुसार मीठ पण टाकायचंय.
एकदम इझी आहे, फक्त तयारी करून ठेवायची आणि पटापट सगळं व्यवस्थित होऊन जातं.
आता आपल्याला अमूल हे टाकायचंय,
पटापट झटपट. आता मम्मी यात बटर ॲड करते.
आपल्या चवीनुसार थोडं मीठ टाकायचं याच्यात.
बाहेरचं तुम्ही कितीही खा, घरातलं ते घरातलंच असतं, म्हणजे मनसोक्तही खाऊ शकतो आणि चवच.
आणि घरची चव ती वेगळीच असते. आपण किती खा, बाहेरचं किती खाल्लं तरी पोट भरत नाही.
हां.
तुम्हाला वाटत असेल माझ्या अंगात स्वेटरच राहतं, तर मी मार्केटमधून आलेली असते आणि आंघोळ केली, देवपूजा वगैरे केली का मला खूप थंडी वाजते. मी अंगातच स्वेटर ठेवते. घरचं स्वेटर माझं वेगळं आहे, दोन आहे घरचे, हे वेगळं घातलं मी आज. मस्तपैकी मॅश करून घ्यायचं असं. बटर फ्रीजमध्ये असल्यामुळे थोडं कडक आहे, त्याच्यामुळे मॅश करायला थोडं हे होतं.
तर हे बघा मम्मी किती छान असं व्यवस्थित मिश्रण तयार केलेलं आहे याला आपल्या पावलं लावण्यासाठी. तर आमच्या इथे खूप छान अशी बेकरी आहे, चेतना बेकरी, तिथूनच हे पाव आणले. एकदम ताजे ताजे मिळतात तिथे, म्हणजे गरम गरमच असतात नाही का.
6 पाव आणलेले, तर आपल्याला हे चाकूने असे कापायचे आहेत, कारण जेणेकरून याचा आकार बघा किती सुंदर वाटेल.
एकदम ताजे आहे ना ते.
हे बघा,
तर अशा प्रकारे सगळे कापून घ्यायचे. म्हणजे तुम्ही एका पावामध्ये नाही, दोन पावामध्ये तीन करू शकतो साईजनुसार.
ते मी 2 पावाचे नाही 3 पावाचे पीस करून घेतले. किती सुंदर झालेले बघा. आणि आता आपल्याला ह्या ब्रेडला हे लावायचे.
सगळं आता मिश्रण लावायचे.
हो,
तर मम्मी बघा कशा आता पद्धतीने लावेल. एकदम मस्त फुल लावून घ्यायचं. आणि आपल्याला हे ओव्हनमध्ये कशात करायचं आम्ही?
एअर फ्रायमध्ये.
एअर फ्रायमध्ये करायचे. तर बघा, हां हां मस्त दिसतंय. तर सगळ्या प्रकारे ह्याचं आपण लावून घेऊ.
तर मी हे पहिल्यांदा हा प्रकार बनवते, तरी पण इतकं सुंदर मला लक्षात आलं आणि ते करायला मी म्हटलं चला आपण एअर फ्राय घेतलेले तर आपला एअर फ्रायचा काहीतरी वापर झाला पाहिजे. तर हे बघा, हे आता आपल्याला एक एक ठेवायचे.
हे मम्मीचं आहे एअर फ्राय. तर मम्मी बघा कशा पद्धतीने ठेवते. हे मम्मीला माहिती आहे, कारण की मम्मी फिश वगैरे पण करते यात. यात साधारण आपण 3 ब्रेड बसू शकता, म्हणजे आपले सॉरी पाव बसू शकता जे कट केलेले. 4 आम्हाला वाटलं 4 बसेल, पण नाही बसणार ना मम्मी. तर आता बघ
हो, तर आपल्याला हे 3 मिनिटासाठी याला हे करायचे, गरम करायचे आणि खालनं असे एकदम कडक होतात ते.
ओन एअर फ्राय आता हे करून घेऊ आपण. तर बघा आता मम्मी मिनटं सेट करते.
चालू.
बघा मी ओव्हनमध्ये काढले, आपले मिनटं पूर्ण झालेले आहे. बघा एकदम मस्त दिसतंय. तर ना आता तुम्ही म्हणाल आपल्याकडं सगळ्यांकडं एअर फ्राय म्हणजे जे आहे आपलं एअर फ्राय सगळ्यांकडेच नसतं, तर आपण ना हे तव्यावर पण करू शकतो. तर मम्मी तव्यावर पण दाखवणार आहे. इकडे तवा ठेवलेला आहे. आता मम्मी जे 3 आहे उरलेले हे बघा मी इथे लावून ठेवलं. आता हे कसे करायचे तव्यावर ते दाखवेल मम्मी. हा माझ्याकडे निघाला, हां ते तुटलं. तर हे बघा मम्मी ना तव्यावर पण त्याचा उपयोग किंवा कसं होऊ शकतं तेही दाखवलंय. त्यांना आता बारीक गॅस केलेला आहे.
आणि बारीकच गॅसवर करायचं आहे का. आणि तवा 1 मिनिट त्याच्यावर आपल्याला 2-3 पाण्याचे थेंब टाकायचे आणि झाकण ठेवायचं, म्हणजे एकदम मस्तपैकी फुलं.
<laughs> ओके. आई थोडं हे झालं.
किती मस्तपैकी गरम झाले, एकदम कडक झालेले आपले. तर मी आता काढते आणि ओव्हनचे पण दाखवते तुम्हाला.
खालनं
खालची मी
मस्त. आहा, ये रहे ना चीज चिल्ली बटर.
तर तुम्हाला मी ओव्हनचे पण दाखवते. हे तव्यावर पण छान होतात. कोणाकडं ओव्हन नसतं, कोणाकडं याचे तावा नसतो, तर आपण ते पण असे पण करू शकतो.
तर आता हे बघा मम्मी हे काढून घेते. हे गार झाले ना, आम्ही थांबलो होतो.
हो, एकदम कडक झाले एकदम खालून.
हे पण खूप सुंदर झाले. ओके, मस्त. आता बघूया टेस्ट कशी आहे. छानच असेल, मम्मीने केलं तर प्रश्नच नाही. काहीतरी एक वेगळा प्रकार. तुम्ही ब्रेडचाही म्हणजे जर पाव नसेल, ब्रेड असेल तेही करू शकता तसं पण. पण मग ब्रेडचं नेहमी करतो ना, म्हणून म्हटलं आपण आज पावांचं करू. मस्त झाले. तर आपले छान असे चिल्ली चीज टोस्ट रेडी आहे. तर आपण आता मम्मीला मस्त काढून घेतलेले आहे. मम्मी एक खाऊन दाखवणार आहे.
माझं तर फुल जेवण झालेलं आहे. आज आम्ही श्रीखंड, पुरी आणि आता वाटाणा तर चालू आहे.
हा छोटा खा.
फार स्वस्त आहे वाटाणा. वाटाणा बटाट्याची भाजी पातळ पुरी काहीतरी म्हटलं नवीन आहे.
हा आज ना म्हणजे बेत ताई करून गेली, मम्मीला श्रीखंड पण खाऊ वाटत होतं, तर मम्मी टेस्ट घेऊन दाखव.
हो
तर आज पुरी भाजी, मस्त राईस, हां टेक्स्चर क्रिस्पी, हां, आणि श्रीखंड, हा असा बेत होता.
बघा खाली किती मस्तपैकी क्रिस्पी झालेले,
कसा ना मम्मी?
खूप सुंदर. नाश्त्याला कधी करा तुम्ही.
एकदम दोन खाल्ले तरी एकदम हेवी नाश्ता आहे हा, कारण तुम्हाला ते चीज बटर ह्या गोष्टी खूप हेवी असतात, म्हणजे लगेच पोट भरून जातं आणि तब्येत पण जास्त होऊन जाते जास्त खाल्लं तर.
हां हो, बघा जेवण केलेलं होतं तरी मला निशाने खायला लावलं का तू टेस्ट घे मम्मी.
एक बाईट खावा म्हण नाही म्हटलं.
हो, आणि मला शुगर आहे, बीपी, त्याच्यामुळे अशा वस्तू नाही खायला पाहिजे.
<laughs>
पण आता टेस्टसाठी अर्ध ब्रेडमधलं घेतलं, अर्ध मी तिला दिलं खायला.
कारण आपल्या शरीरासाठी चांगले नाही आहे त्या. मी कधी कधी मला बर्गर पण खायची खूप इच्छा होते, मी मागवते बर्गर.
ऑनलाईन मागवते मग झेप्टोवर.
हां, पण मी अर्धा आणि अशीच पाहिजे तब्येत. काम जास्त असल्यामुळे माझी तब्येत आता थोडी कमी होत चालली आणि बरी आपल्या शरीराच्या मानाने आपण हालचाल करतो. माझं अँजिओप्लास्टी झाल्यामुळे मी हे काम करते, त्याच्यामुळे माझी तब्येत अशी. घरी जर राहिली तर मी एकदम स्थूल होऊन जाईल. आणि घरात अनेक विचार येतात माणसाच्या मनामध्ये, त्याच्याकरता आपलं आपलं काम भलं का आपण भलं, कोणाच्या आठवणी येत नाही आणि कोणाच्या आपल्या याच्यात शेजारी पाजारी आपण जाऊ शकत नाही, कारण इतका जीव थकलेला असतो का असं वाटतं कधी मी जेवण करेल, हिशोब करेल आणि झोपेल. मी आल्या आल्या पहिले आंघोळ करते, देवपूजा करते, मग हिशोब करते, मग आमची स्वयंपाकवाली नाश्ता देते. कधी जर स्वयंपाकच जर लगेच जर व्हायचा असेल तिच्याकडे चावी, तिने जर स्वयंपाक केला तर डायरेक्टच जेवण करून घेते, त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही. आता मी झोपून घेणार आहे, गोळ्या खायच्या आहे मला आता.
तर तुम्हाला माहितीच आहे मम्मीच्या साध्या आणि सोप्या अशा मस्त रेसिपी असतात का ज्या घरात सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. तुम्ही हा जो मम्मीने आज नाश्ता म्हणजे पावांपासून दाखवलेला आहे चिल्ली टोस्ट, तर तुम्ही ना मुलांच्या टिफिनला बापरे त्यांना इतका आवडेल आणि घरच्यांनाही तुम्ही असा वेगळा काहीतरी नाश्ता देऊ शकतात. घरचेही खुश, तुम्ही खुश, मुलंही खुश.
हो,
आणि ही एकदम साध्यातली साधी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स.
उद्या मी परत दुसऱ्या रेसिपीमध्ये आहेच ना, उद्या दाखवणारच आहे दुसरी.
<laughs> हां, तर ना माझं चालू आहे आपले साबुदाणा असताना त्याचे पापड आहे.
साबुदाण्याचे पापड टाकण्याचे ऊन नाहीये, सगळं वातावरण एकदम भंगार आहे आणि ऊन अजिबातच नाही आणि त्याला वाळायला कडक ऊन लागतं.
ऊन नाही अजून.
आपण प्रकार करू आता, उन्हाळाच आहे ना, पुढे करायचेच आहे आपले सगळे प्रकार आपण दाखवणार आहे. आणि आपल्या टेरेसवरती एक स्टोर रूम पण आहे, तिथं वरती शेगडी पण आहे, तिथं आपण सगळं करून तिथंच ठेवून तिथंच करू ना.
हो.
काही जे लागणारं साहित्य आहे ते घेऊन येऊ आपण लागलं तर.
तर हां, तर ते साबुदाण्याचे पापडही मम्मीला खूप छान जमतात. म्हणजे पोह्यांचे असो, अशा खूप अनेक गोष्टी आहे उन्हाळी, जे थोडक्यात थोडं होईल, कमी उन्हाळ्यामध्ये असो काहीतरी असेल, मी थोडं माझ्या काय आयडिया असेल तुम्हाला नक्कीच दाखवेल, मीही शेअर करेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला <laughs> लाईक करा, सबस्क्राईब करा.
आम्हाला सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye, take care, happy happy.
bye.